तुम्हाला जर वाटतंय की आपल्यामध्ये प्रतिभा आहे तरीसुद्धा आपण स्पर्धा परीक्षेमध्ये पहिल्या प्रयत्नात यशस्वी का होत नाही, तर लक्षात घ्या की पहिला प्रयत्न प प्रयत्नामध्ये जे आपल्याला अपयश आलेलं असतं तो काही शेवट नसतो, ती नवी सुरुवात कशी असते. म्हणजे म्हणायला हे सोपं वाक्य वाटते पण रियालिटीमध्ये ते कसं खरं आहे म्हणजे हेच मी तुम्हाला मी सांगणार आहे. तर लक्षात घ्या, प्रत्येक मोठी स्पर्धा ज जसं की यू पी एस सी असू दे, एम पी एस सी असू दे किंवा बँकिंग, रेल्वेज किंवा केंद्र सरकारकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असू दे, पहिल्या प्रयत्नात यशस्वी होण्याचं प्रमाण खूप कमी असतं आणि त्याला कारण मुख्यतः प्रतिभा नसतं. म्हणजे तुमच्याकडे असणारं टॅलेंट कमी आहे म्हणून तुम्ही अपयशी होत नसता, तर तुमच्यातल्या तयारीतील ज्या चुका असतात त्या तुम्हाला अपयशी ठरवत असतात. लक्षात घ्या. मग त्या साधारणपणे तयारीतील चुका काय असतात, तर तुमचं फाउंडेशन कमजोर असणं, म्हणजे योग्य वेळी ती सुरुवात झालेली नसते, मधूनच कुठंतरी सुरुवात झालेली असते, कुठून तरी धडपडीत मार्गदर्शन घेतलेलं असतं आणि त्यामुळं मूळ ज्याला म्हणतो आपण कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणि ते घडत नाही आणि मग फ्रस्ट्रेशन यायला सुरू होतं. म्हणजे लक्षात घ्या. दुसरं एक काय की त्यावेळेला तुम्ही तुम्हाला आवडीचे विषय जसं की पॉलिटी असेल एखाद्याच्या बाबतीत, एखाद्या बाबतीत हिस्ट्री असेल, तर त्या विषयाकडे ते ओढले जातात आणि कमजोर जे विषय असतात ते नेहमी कमजोरच राहतात आणि एक्झाम हॉलमध्ये मग ते फटका देतात. म्हणजे असं बऱ्याचदा नव्या लोकांच्या बाबतीत घडताना दिसतं. दुसरी गोष्ट, प्रॉपर मार्गदर्शनाखाली सुरुवात नसते, त्यामुळे स्ट्रॅटेजी किंवा प्लॅनिंग त्याचा अभाव असतो. म्हणजे वेळ मिळेल तसा आणि ज्या दिशेला जाईल तसं ते जातात आणि मग ऐन एक्झामच्या काळात म्हणजे एक्झामच्या दिवसात किंवा ॲक्च्युअल एक्झाम हॉलमध्ये ते पॅनिक होतात आणि मग तिथं ते अपयशी ठरतात. लक्षात घ्या. सगळ्यात म महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते टॉपरची कॉपी करतात. लक्षात घ्या, नक्कल करतात. तर प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो, म्हणजे त्यांनी जो काय फॉर्म्युला वापरला किंवा ते ज्या पद्धतीने गेले त्याच पद्धतीनं दुसरा पण जाईल आणि यशस्वी होईल याची अजिबातच शाश्वती किंबहुना नसतेच शक्यता. आणि नेमकं तेच घडतं म्हणजे, आणि ते वरवरच्या माहितीच्या आधारे जातात आणि फसतात मग. लक्षात घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट, पुरेसं परीक्षेविषयी गांभीर्य नसल्यामुळं त्यांच्यात सातत्य टिकत नाही. म्हणजे अर्धा दिवस चांगला अभ्यास, परत चार पाच दिवस वाया, परत दहा दिवस अभ्यास चांगला, सातत्याच्या अभावामुळं त्यांना फटका बसतो आणि त्यामुळे इंटेन्सिटी भले जास्त असेल पण शेवटी कन्सिस्टन्सीच इंटेन्सिटीवर मात करत असते, हे लक्षात घ्या. आता मग काय म्हणजे खरा फरक कुठं होतो लक्षात घ्या. जर त्या ह्या पहिल्या अपयशानं तुम्ही नाउमेद झाला तर मग ती त्या मुलांचा प्रवास खडतर बनतो. पण ज्यावेळा त्याच वेळा खरं परिवर्तन तुमच्या सुरू होतं ज्यावेळेला आपण आपल्यात झालेल्या चुका स्वीकारतो, आपण स्वतःतल्या चुका ओळखतो आणि त्या का कुठं कमी पडलो, काय सुधारायचं आणि आता पुढं कसं लढायचं ह्या दिशेनं जो विचार करतो आणि कृती करतो तो बघा पुढं यशस्वी होतो. तर साधारणतः स्टेप्स काय आहेत ज्या तुम्ही सामान्यपणे पहिल्या अटेम्प्टमध्ये चुका करतात त्या सुधारणं म्हणजे त्या स्टेप्स आहेत. जसं की कन्सेप्ट समजून घ्यायला पाहिजेत आणि बेसिक्स मजबूत करायला पाहिजे. म्हणजे तुमचा पायाभूत अभ्यास हा नीट आणि पुरेसा करायला पाहिजे. सुरुवात तुम्ही सुरुवातीला सोपे घटक म्हणजे कोणतेही विषयात जा तुम्ही, नंतर मॉडरेट आणि नंतर मग अवघडकडे जायला पाहिजे. डायरेक्ट झेप घ्यायला नाही पाहिजे इतरांशी तुलना करून, लक्षात घ्या नव्या लोकांनी. परत अर्थातच वीक सब्जेक्टवर काम करायला पाहिजे आणि ते वीक सब्जेक्ट तुम्हाला कशातून, मॉक टेस्टमधून कळेल, लक्षात घ्या. त्या म्हणजे ते वीक शोधणं, तुमचे कच्चे दुवे शोधणं आणि मग त्यावर काम करणं, लक्षात घ्या. नंतर मग मॉक टेस्ट द्यायला पाहिजेत आणि त्या टेस्टचं परखड विश्लेषण करायला पाहिजे आणि त्यातनं चुकातून शिकायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि सगळ्यात शेवटचं तुम्हाला सांगितलंच, इंटेन्सिटीला काय अर्थ नाही, म्हणजे लक्षात घ्या तीव्रता भले तुमच्या अभ्यासाची असेल दहा दहा बारा बारा तास करत असाल, पण पाच दिवस करताय आणि पुन्हा चार दिवस वाया घालवतायत, त्याला काही किंमत नसते. त्यामुळे कन्सिस्टन्सीला लक्षात घ्या. तर पहिला अपयश म्हणजे तुम्हाला शेव म्हणजे कायमस्वरूपी पराभूत करू शकत नाही. तर तुमचा स्वतःवर विश्वास असला आणि तुम्ही जर त्या योग्य स्टेप्स फॉलो केल्या तर मग तुम्ही यशाकडे आगेकूच करू शकतात. म्हणजेच काय आहे, अर्थात रणनीती पाहिजेच आणि सगळ्यात महत्त्वाचं डिसिप्लिन, आणि डिसिप्लिन नंतरच मग तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. म्हणजे स्ट्रॅटेजी नंतर तुमचं डिसिप्लिन आणि मग नंतर कॉन्फिडन्स, आणि मग बघा ते तुम्ही तुमच्या त्या दिशेनं वाटचाल, यशाच्या दिशेनं वाटचाल नक्की होऊ शकते. त्यामुळं तुम्हाला पहिला अटेम्प्ट किंवा सुरुवातीचे काय परीक्षा तिथं अपयश येतं, पुन्हा एकदा सांगेन, ते तुमच्यात असणारं म्हणजे कमकुवतपणा किंवा तुमच्यात टॅलेंट नाही म्हणून नसतं, प्रतिभा ही असतेच, पण तुमच्या तयारीतील चुका त्या मुख्यतः कारणीभूत असतात.